माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गजानन जागर, गजाननाचे गाणे. तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा बसले असण्यावर, चिलीम त्यांच्या ओठावर. चिलीम पेटवशील काय, चिलीम पेटवशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा. गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा गेले आंघोळीला, पाणी लागले कोरड्या विहिरीला. बाबा गेले आंघोळीला, पाणी लागले कोरड्या विहिरीला. अहो अमृत पाहशील काय, अमृत पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा. गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा गेले कोंडवलीला, बाबा गेले कोंडवलीला. पालवी लागली आंब्याला, पालवी लागली आंब्याला. चमत्कार पाहशील काय, चमत्कार पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा. गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू शेगावला जाशील काय, तू वारीला जाशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जमले हिरा, मनुके टाकून केला शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. तुम्ही दर्शन घ्याल काय, तुम्ही दर्शन घ्याल काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा आणि माझा जमला मेळा, तुझा आणि माझा जमला मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तू वारीला चालशील काय, तू वारीला चालशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? गणगणगणात भूते, गणगणगणात भूते, गणगणगणात भूते.